नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. परवा अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा फायनल पेपर संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात एकाच वेळी होत आहे. प्रथमतः माझ्याकडून आणि आपल्या युट्यूब चॅनलकडून तुम्हा सर्व परीक्षार्थींना, सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचा सर्व अभ्यास झालेला आहे, सर्व तयारी झालेला आहे, प्रत्येक प्रश्न सोडवून झालेला आहे, प्रत्येक गणित सोडवून झालेलं आहे, प्रत्येक आकृती तुम्ही पाहिलेली आहे, प्रत्येक उतारा तुम्ही वाचलेला आहे, प्रत्येक शब्दाचा अर्थ तुम्ही समजावून घेतलेला आहे. फक्त आता परीक्षेला जाताना थोडंसं दडपण येतंय, मनात जरा थोडीशी घालमेल झालेली आहे, परीक्षेला जाताना कोणती काळजी घ्यायची असा प्रश्न मनात निर्माण झालेला आहे. त्याच प्रश्नाचं उत्तर घेऊन मी या व्हिडिओमध्ये आलेलो आहे, कारण तुमची तशी अवस्था आहे तशी सर्व विद्यार्थ्यांची अवस्था आहे. त्यामुळे हा व्हिडिओ प्रत्येक इयत्ता पाचवी जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी खूप महत्वाचा आहे, खूप फायद्याचा आहे. गतवर्षी सुद्धा या व्हिडिओचा खूप फायदा झाला होता, याही वर्षी फायदा होणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या मनात जर दडपण आला असेल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्व दडपण तुमचं नाहीसं होऊन जाणार आहे. तर प्रश्न तोच की परीक्षेला जाताना, नवोदयची परीक्षा देत असताना कोणती काळजी घ्यायची आहे, पेपरला जाण्याआधी हा व्हिडिओ का पाहायचा आहे, याचं उत्तर या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला मिळून जाईल. चला, जर अजून मनात या व्हिडिओ शेवटपर्यंत जरी अजून काही शंका राहिल्या तरी माझा नंबर देतो, बिंदास मला फोन करा. विद्यार्थी असेल, पालक असेल, शिक्षक असेल, कोणीही माझ्या संपर्क साधू शकता. त्यांना त्यांच्या शंकांचं निरसन आणि मनातल्या काही अडचणी असतील ते काढण्यासाठी मी या ठिकाणी तुमच्यासाठी अवेलेबल आहे. तर चला, काही मुद्द्यांद्वारे आपण काय करणार आहे, परीक्षेला सामोरं कसं जायचं ते पाहणार आहोत. तर पहिला मुद्दा आहे टेन्शन फ्री राहायचं. अभ्यास तुमच्या इतका दुसऱ्या कुठल्याच विद्यार्थ्याचा झालेला नाही, हे लक्षात घ्या. तर मनावरती काय ताण आला असेल, डोक्यावरती टेन्शन आला असेल, मनावरती जरा थोडासा बोजा आला असेल, अनेकांच्या अपेक्षा, शिक्षकांच्या, पालकांच्या, तुमच्या स्वतःच्या अपेक्षा स्वतःवरती असल्यामुळं थोडंसं दडपण आल्यासारखं वाटत असेल तर पहिल्यांदा मनावरचं दडपण तुम्ही सर्वांनी काढून टाका, हे लक्षात घ्या. तर टेन्शन फ्री राहा. जर तुम्ही टेन्शन फ्री परीक्षेला गेला तर चांगल्या पद्धतीने पेपर सोडू शकता. जर तुम्ही मनात शंका कुशंका घेऊन आणि मनावरती ताण घेऊन परीक्षेला गेला तर तुमच्या हातून चुका ह्या होऊ शकतील. त्यामुळे पहिल्यांदा टेन्शन फ्री व्हा, हा माझा सर्व विद्यार्थ्यांना सांगायला माझा पहिला मुद्दा आहे टेन्शन. आता टेन्शन प्रत्येक मुलानं डोक्यातलं काढून टाकायचं आहे, एकदम फ्रेश माइंडनं. गेली वर्ष, काही मुलं दोन वर्ष, काही मुलं तीन वर्ष अशी निरंतर अभ्यास करत आलेला आहे. आणि अभ्यासानं अभ्यासानं मनावर जर थोडंसं दडपण येतच, नाही झालं तर येतं, पण तरी सुद्धा ते घ्यायचं नाही, कारण ही परीक्षा दडपण घेऊन सोडवण्याची अजिबात नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळं टेन्शन फ्री राहायचं पहिलं पहिलं तुम्हाला मुद्दा कळाला, टेन्शन फ्री राहा, मनावरचा ताण तणाव असेल तर काढून टाका. चला आता दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे आता आजपासून परीक्षेला दोनच दिवस राहिलेत, आज उद्या दिवस फक्त, मध्ये परवा पेपर आहे. आता कुठल्याच प्रकारचा अभ्यास किंवा पेपर सोडवू नका, बास बंद करा पुस्तकात. मस्त आवडीचा एखादा छानसा चित्रपट पहा, आवडीचा असणार हास्य जत्रा पहा, तुम्हाला जो मनोरंजनाचा कार्यक्रम तुम्हाला आवडतोय तो पहा. मी या मताचा आहे. आता तुम्ही अभ्यास करत बसू नका, टेन्शन फ्री राहा. आता अभ्यास करून आता काय एका दिवसात तुम्ही सगळंच काय एका दिवसाला होणार नाही, त्यामुळं अभ्यास करू नका किंवा पेपर सोडवू नका. आता शेवट दिवशी काही करू नका तुम्ही, आता रिलॅक्स राहा. कळलं? युद्धाची तयारी तुमची सगळी झालेली आहे, आता मात्र सगळी हत्यारं धार लावून ठेवायचे आहेत, आता त्याला हात लावायचा नाही, ते परवाच काढायचा आहे, लक्षात घ्या. त्यामुळं कोणीही अभ्यास करू नका. त्यामुळं आणि आता जर पेपर एखादा सोडवायला घेतला किंवा एखादं गणित सोडवायला घेतलं तर काय होतं, अचानक पुन्हा दडपण आल्यासारखं होतं, अरे माझं हे झालंच नाही, हे मी केलंच नाही, आता माझं राहिलंच वाटतं. झालेला अभ्यास टेन्शन घेऊ नका. गेली दहा महिने, वर्ष झालं, दोन वर्ष झालं तुम्ही अभ्यास करताय, अभ्यास तुमचा झालेला आहे, लक्षात घ्या. आता पेपर सोडवू नका कोणत्याच प्रकारचं. करायचं असेल तर फक्त रिवाइज करा, डोळ्याखालनं काय असेल तर घाला, काय आता प्रश्नपत्रिका सोडवत बसू नका आणि कुणाचं काय ऐकू नका, पहिली गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळं कुठला पेपर किंवा आता कुठला कुणी काय मटेरियल आणून दिलं असेल तर ते काही करत बसू नका, रिलॅक्स राहा, हे लक्षात घ्या, कारण आता ती करण्याची वेळ नाही. तिसरा, आता पेपर किंवा पेपर नंतरचा निकाल, जर याच्याबद्दल जर मनात जर आणखी कसं होईल माझं, आता माझा पेपर सोडवायचा होईल का, माझा पेपर कव्हर होईल का, माझ्या हातून चुका होतील का, असं जर काही तुमच्यात निगेटिव्हिटी जर काय निगेटिव्ह भावना जर काय तुमच्या मनात असतील तर त्या प्रथम काढून टाका. सगळा पेपर सोपा आहे, तुम्ही सोडवलेला प्रत्येक प्रश्न परीक्षेत येणार आहे, प्रत्येक उतारा तुम्ही सोडवलेला आहे, प्रत्येक शब्दाचा अर्थ तुम्ही समजून घेतलेला आहे. त्यामुळं आता तुम्ही फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग करायचे आहे, सकारात्मक विचार करायचा, निगेटिव्ह थिंकिंग करू नका.
नकारात्मक भावना जर मनात आली तर निश्चितपणे परीक्षेत गेल्यानंतर तुमच्या हातून चुका होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळं पॉझिटिव्ह विचार करा, फ्रेश माइंडनं परीक्षेला जा आणि निकालाबाबत, निकालचा नंतरचा विषय, निकाल दोन चार महिन्यांनी जाणार, तर त्यामुळे आता विचार तुम्ही करूच नका. पेपरचाही नका विचार करू, रिलॅक्स जावा. कारण कालपर्यंत तुम्ही अनेक पेपर सोडवलेले आहेत, अनेकांचे कुणाचे पन्नास, सत्तर, शंभर, दीडशे, दोनशे, चारशे अनेक पेपर अनेकांनी सोडवून घेतलेले आहेत. त्यामुळं आता मात्र त्याचा विचार पेपरचाही करू नका, निकालाचाही करू नका. आता पॉझिटिव्ह विचारानं तुम्ही परीक्षागृहात तुम्ही जायचं आहे, रिलॅक्स मध्ये जायचं आहे. कळलं? तू स्वतः टेन्शन घेऊ नका, शिक्षकांना टेन्शन देऊ नका, आई वडिलांना टेन्शन देऊ नका. आणि हा व्हिडिओ पालक बघत असेल तर विद्यार्थ्यांना दाखवा, विद्यार्थी बघत असेल तर पालकांना दाखवा, शिक्षक बघत असेल तर पालकांना पाठवा, विद्यार्थ्यांना पाठवा. तर बघा, त्यामुळे तिसरा मुद्दा आहे की तो म्हणजे आता कुठल्याच प्रकारचं टेन्शन किंवा निगेटिव्ह थिंकिंग तुम्ही करत बसू नका. सकारात्मक विचार ठेवा, कारण तुम्ही ज्या पद्धतीने विचार करणार त्याच पद्धतीने तुमचं मन कार्य करत राहणार आहे. तर मग तुम्ही काय करा, पॉझिटिव्ह विचार करा, हे मला सांगायचं आहे. चला, पुढचा मुद्दा असा आहे, परीक्षेत जाणार जाताना थोड्या मोठ्यांचा पहिल्यांदा आशीर्वाद घ्यायचा आहे. आपले आई वडील असतील, आजी आजोबा असतील, तुम्हाला मार्गदर्शन करणारे शिक्षक असतील, शिक्षिका असतील, आपल्या शेजारी पाजारचे लोक असतील किंवा आपले पाहू पै पाहुण्यामधले लोक असतील, ज्यांनी तुम्हाला नवोदयाची तयारी करण्यासाठी तुम्हाला मदत केलेली आहे, तुम्हाला चांगल्या चांगल्या गोष्टी तुम्हाला शिकवलेल्या आहेत, अशा प्रत्येक व्यक्तीचा, मग लहान असेल मोठा असेल कोणी असेल, एखाद्या नवोदय विद्यालयात शिकणारा विद्यार्थी तुमचा मित्र असेल, मैत्रीण असेल, कोण असेल, जो मार्गदर्शन करणारा तुम्हाला व्यक्ती आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, वरिष्ठ माणूस आहे, कोणी असू दे, त्या प्रत्येकाचा तुम्ही मनापासून चरणावरती डोकं ठेवून तुम्ही त्यांचा आशीर्वाद घ्या. कारण थोड्या मोठ्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असल्याशिवाय आपण कुठली लढाई लढू शकणार नाही. शिक्षकांचा, आई वडिलांचा आशीर्वाद, शाबासकी थाप आपल्या पाठीवर असायलाच पाहिजे. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद तुम्ही पहिल्यांदा घेतला पाहिजे. त्यामुळे थोडंसं काय होतं, आपल्याला पाठबळ मिळतं, जरा थोडीशी प्रेरणा मिळते, आपल्याला जरा थोडीशी शक्ती आल्यासारखं वाटतं. त्यामुळे तुमच्या जे तुमचे आदर्शस्थानी लोक आहेत, तुम्हाला तुम्ही ज्या लोकांना मानता, ज्या लोकांकडून तुम्ही चांगल्या गोष्टी शिकलेला आहात, त्यांचा प्रत्येक शब्द तुम्ही शब्द झेलता, अशा व्यक्तींचा तुम्ही काय करायचं आहे, आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यांचा आशीर्वाद घेऊनच परीक्षेला तुम्ही काय करायचं आहे, जायचं आहे. त्यांच्याशी हितगुज साधायचं, त्यांच्याशी बोलायचं आहे, चांगल्या गोष्टीवरती चर्चा करायची आहे. परीक्षेबाबत आता कुठल्याही प्रकारची शंका कुशंका मनात ठेवू नका. मोठ्यांचा, आई वडील तुमच्या पाठीशी सदैव उभे आहेत, शिक्षक तुमच्या पाठी सदैव उभा आहेत, त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याचे काही कारण नाही. तुमच्यावरती प्रत्येकाने चांगलं काम केलेलं आहे, त्यामुळे भीती बाळगायची, मनात दडपण ठेवायची काही गरज नाही. प्रत्येकाचा आशीर्वाद घेऊन तुम्ही परीक्षागृहात जायचं आहे, लक्षात घ्या. परीक्षा जाताना आठवणीनं तुमचा असणारा कुलदैवत असेल, तुमचा ज्या ज्या देवावरती विश्वास आहे, त्या म्हणजे सगळे देव आहेत असं नाही, ज्या देवाला तुम्ही मानता ज्या देवावर तुम्ही विश्वास ठेवता, जी अदृश्य शक्ती आहे ती त्या शक्तीने तुम्हाला इथपर्यंत मोठं केलेलं आहे, तुम्हाला बुद्धी दिलेली आहे, अक्कल दिलेली आहे, तुम्हाला हुशारी दिलेली आहे, त्या शक्तीचा तुम्ही आशीर्वाद घ्यायचा आहे किंवा धन्यवाद मानायचा आहे आणि परीक्षागृहात तुम्ही जायचं आहे. चला, पुढचा मुद्दा असा आहे सोबत, आता हा मुद्दा परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाचा आहे. तो मध्ये आपल्या सोबत परीक्षेला जाताना जे महत्वाचं साहित्य जे आहे ते आपण घेतलंय का नाही याची खातरजमा तुम्ही केली पाहिजे. मग त्यामध्ये तुमचं ऍडमिट कार्ड असेल, त्याला आपण हॉल तिकीट रिसीट म्हणतो, ऍडमिट कार्ड असेल, ऍडमिट कार्ड तुमचं घेतल्याशिवाय तुम्हाला ते असल्याशिवाय परीक्षागृहात प्रवेशच देणार नाहीत. त्यामुळे ऍडमिट कार्ड त्याचा झेरॉक्स तुमच्याकडे कलर शक्यतो कलर किंवा ब्लॅक अँड व्हाईट कशी चालेल ते तुमच्याकडे असली पाहिजे, प्रिंट तुमची असली पाहिजे, हॉल तिकीट त्यावर तुमचा सीट नंबर असेल, त्यावरती असणाऱ्या सूचना सगळ्या व्यवस्थितपणे वाचल्या गेल्या पाहिजेत. ऍडमिट कार्ड तुम्ही व्यवस्थित ठेवा, तुमच्या जवळ घेऊन ठेवा. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड, आधार कार्डचं रंगीत झेरॉक्स काढला असेल तर काढून घ्या, किंवा आधार कार्ड, आता आधार कार्ड ओरिजिनल मुलं हरवतात, त्या शक्यतो काय करा कलर झेरॉक्स वगैरे आधार कार्डचं काय करा परीक्षागृहात घेऊन जा, कारण आयडेंटिटी तुमची त्या ठिकाणी तुम्हाला द्यावी लागणार आहे, त्याशिवाय परीक्षागृहात तुम्हाला प्रवेश मिळणार नाही. आधार कार्ड तुम्हाला तुमच्याकडे जवळ असलं पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे जो पेन ज्यानं तुम्ही खरं उत्तर रंगवणार आहात तो पेन तुमच्याकडे असलं पाहिजे. आता वेगवेगळ्या पद्धतीचे अनेक पेन आहेत बघा, त्यात तुम्ही आतापर्यंत ज्या पेनानं सराव केलेला आहे आणि जर नवीन घेणार असाल तर थोडासा काय करा, तो उठवून बघा, कारण परीक्षा गेल्यानंतर तो उठणार नाही, रंगणार नाही, बरोबर गोल रंगणार नाही, दुसरा भलताच गोल रंगला जाईल किंवा अर्धवट गोल रंगवला तर उत्तर चेक केलं जाणार नाही. त्यामुळे पेन पण जे पेन पण कुठला काळा किंवा निळा यापैकी एकाच कुठल्या त्या रंगाचे दोन पेन घेऊन जावा. जर एक निळा घेतला आणि काळा घेतला, अर्ध काळ्यानं रंगवले अर्ध निळ्यानं रंगवले, पेपर चेक केला जाणार नाही. ओएमआर शीट आहे लक्षात घ्या, त्यामुळं त्यावरती कुठल्याही खानाखुणा त्या ठिकाणी करायच्या नाहीत, कुठल्याही ती ओएमआर शीट चुरगाळायची नाही, फाडायची नाही आणि योग्य उत्तराचा एकच वर्तुळ तुम्हाला रंगवायचा आहे. त्यामुळे त्या ठिकाणी तुमचा काळा किंवा निळा यापैकी कुठला तरी एकाच रंगाचे दोन पेन, ते पण वापरलेले थोडे थोडे काय करायचं घेऊन जायचं आहे. त्याच्याच बरोबर तुम्हाला आता अनेकांची सर परीक्षागृहामध्ये उत्तर सोडवायला कोरं पान घेऊन दिलं जातं का, तर त्या ठिकाणी प्रत्येक परीक्षा केंद्रावरती वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी हँडलिंग असतं, त्यामुळे मी तसं म्हणणार नाही तुम्हाला. पण शक्य तुमचं जे ऍडमिट कार्ड आहे, ऍडमिट कार्डच्या बॅक साईडला तुम्हाला जागा भेटेल सोडवायला, तिथं असेल, किंवा परीक्षा पेपर जो असतो तो परीक्षा पेपरच्या गणितचा भाग जो अंकगणिताचा भागाच्या खालच्या बाजूला कच्चं काम करायला जागा असते किंवा शेवटचं एक पान रिकामा दिलेलं असतं, एवढ्या भागात तुमचं होऊ शकतं. त्यामुळे एक्स्ट्रा पान घ्यायची काही गरज नाही. आणि तुम्हाला हाताखाली, कारण शक्यतो काही ठिकाणी घेऊन देतात किंवा घेऊन दिले जात नाही, पॅड असतं ते, ज्या रायटिंग पॅड जास्त खाली हाताखाली धरतो ते पॅड तुमच्या सोबत ठेवा. काय काय ठिकाणी बसायची व्यवस्था व्यवस्थित नसेल किंवा बेंच हलत असेल तर पॅडच्या साहाय्याने तुम्ही काय करू शकता, लिहू शकता. हा पॅड काही ठिकाणी घेऊन दिलं जात नाही, काही ठिकाणी गेलं दिलं जातं. तर एवढ्या गोष्टी, ह्यापेक्षा वेगळं तुमच्याकडे काही साहित्य नको आहे, ते घेऊन दिलं जाणार नाही.
मग कोण अनेकाने कंपास घेऊन जातंय, कोण पाऊच घेऊन जातं, असं काही कुठली वस्तू त्या ठिकाणी घेऊन जाऊ नका. ह्या गोष्टी तुमच्याकडं प्रथमदर्शी असणं गरजेचं आहे. शाळेचा युनिफॉर्म घालायचा का असं काय कंपल्सरी नाही आहे. तुम्ही विदाउट ड्रेसवरती, सिव्हिल ड्रेसवर पण तुम्ही शाळेच्या त्या परीक्षागृहात जाऊ शकता. फक्त तुमच्याकडे तुमच्याकडे हे आधार कार्ड तुमची आयडेंटिटी म्हणून त्या ठिकाणी ओळखपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे, तर परीक्षागृहात तुम्ही काय करणार, तुम्हाला प्रवेश मिळणार आहे. या गोष्टी तुमच्याकडे असल्या पाहिजेत, लक्षात घ्या प्रामुख्याने. यानंतर मग इतर तुमच्या शिक्षकांनी ज्या सूचना दिल्यात त्याचं पालन तुम्ही करा. पुढचा आहे आता सहावा मुद्दा आता असा आहे की वेळेच्या आत परीक्षा केंद्रावर पोहोचा. आता हा लय महत्वाचा मुद्दा आहे. आता जवळच आहे रे, हाता हाकेच्या अंतरावर आहे, मी लगेच पोहोचतोय, पप्पा गाडी काढता, गाडी पंक्चर झालेली असते, पुढे जायचं म्हटलं तर दुकान बंद असतं, अचानक तुम्ही वेळेत परीक्षा केंद्रावर पोहोचत नाही, जरी पोहोचला तरी मनावरती ताण येतो, अरे बाबा मी इतरांपेक्षा लवकर उशिरा पोहोचलोय, आता माझं कसं व्हायचं, माझं उत्तर चुकणार, मला वेळ कमी पडणार, असं दडपण आहे. त्यामुळे परीक्षेच्या वेळेच्या आत केंद्रावर पोहोचायचं आहे. तुम्ही जे तुम्हाला हॉल तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या हॉल तिकीटवरती, ऍडमिट कार्डवरती जे सेंटर तुम्हाला आलेलं आहे, ते रिपोर्टिंग टायमिंग तुम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे, ते रिपोर्टिंग टायमिंग तुमचं आहे ते साडे दहाचं आहे, लक्षात घ्या. साडे दहाचं रिपोर्टिंग टायमिंग आहे. तुम्हाला त्या सेंटरवरती किमान दहा वाजता पोहोचलं पाहिजे. दहा वाजता पोहोचा, दहा वाजता पोहोचून त्या ठिकाणी सीट नंबर तुमचा कोणत्या वरखोलीमध्ये आलेला आहे तो पाहून त्या ठिकाणी जाऊन तिथल्या वातावरणात तुम्ही मॅच व्हा आणि त्यानंतर साडे दहाला तुम्हाला आत घेणार, अकरा वाजता उत्तरपत्रिका तुमच्या हातात पडणार, साडे अकरा बेल वाजणार, साडे अकराला पेपर चालू होणार, साडे अकरा ते दीड पर्यंत पेपर तुमचा दोन तासाचा पेपर तुमचा होणार आहे. त्यामुळे शक्यतो सेंटरवरती तुम्ही दहा वाजता पोहोचा. लांबचा अंतर असेल तर लवकर निघा, वेळेत पोहोचा, गडबड करू नका, गाडी फास्ट चालवू नका, गडबड गोंधळ करू नका. ही परीक्षा हुशारीची नाही, स्थिरतेची आहे, शांततेची आहे, एकाग्रतेची आहे, लक्षात घ्या. जितकं तुम्ही स्थिर राहता येईल, जेवढा माइंड तुमचा स्टेबल ठेवता येईल तेवढा तुम्हाला ह्या परीक्षेमध्ये तुम्हाला चांगला फायदा होणार, लक्षात घ्या. पुढं त्यामुळे वेळेच्या आत तुम्ही परीक्षागृहावरती पोहोचा. पुढचा मुद्दा असा आहे की तो म्हणजे संपूर्ण प्रश्न क्रियापदापर्यंत परीक्षेच्या संदर्भात पेपर सोडवताना काय करायचं, पेपर हातात आल्यानंतर पहिल्यांदा पेपरची दोन ते तीन मिनिटं किंवा चार मिनिटं तुम्ही घ्या, पेपर पूर्णपणे डोळ्याखालनं घाला, सगळ्या आकृत्या चाळीस आहेत का, वीसच्या वीस गणिताचे प्रश्न दिलेत का, उतारे चार आलेत का, प्रत्येक उतारावर पाच प्रश्न आहेत का, एवढा बघितलं पूर्ण पेपरचा अंदाज आपल्याला येतो आणि पेपर कसा आहे तो समजतो आणि सगळं छापलंय का, उठलंय का व्यवस्थित, ते तुम्हाला काय होईल दिसेल. आणि त्यामुळं आणि नंतर मग पेपर सोडवताना पुढचा मुद्दा असा की संपूर्ण प्रश्न क्रियापदापर्यंत काळजीपूर्वक वाचायचा आहे. या ठिकाणी गडबड इतका सराव झालेला असतो, इतकी घाई झालेली असते, पेपर इतका सोपा आलेला असतो की कधी सोडवतोय असं होतं, अर्धाच प्रश्न वाचला जातो आणि त्या ठिकाणी उत्तर आपलं चुकतं. त्यामुळे शेवटपर्यंत क्रियापदापर्यंत वाक्याचा अर्थ पूर्ण होईपर्यंत प्रश्न वाचायचा आहे. शेवट खालीलपैकी अमुक शब्दाला समान शब्द नाही का आहे, एवढं पण वाचायचं आपल्याला वेळ नसतो आणि पटकन उत्तर काढतो आपलं उत्तर चुकतं. ही चूक तुमची खूप महागात पडणार. त्यामुळं शिस्ती शांततेत आपण तुम्ही काय केला पाहिजे, शेवटपर्यंत प्रश्न व्यवस्थितपणे वाचला पाहिजे, काळजीपूर्वक अर्थ समजून घेतला पाहिजे. कळलं? असं आहे ना. हे कुठल्या तर आकृत्यांच्या मध्ये पण हा नियम आहे, गणितामध्ये पण हा नियम आहे आणि मराठीच्या उतार्यांच्या प्रश्नांमध्ये सुद्धा हा नियम आहे. लक्षात घ्या, कारण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला काय करावं लागणार आहे, व्यवस्थितपणे वाचावंच लागणार आहे. दरवर्षी परीक्षेचं स्ट्रक्चर बदलू शकतं, आकृत्या बदलू शकतात. पहिल्या प्रकारच्या आकृती शेवट दुसऱ्या प्रकाराला, दुसऱ्या प्रकारची पहिल्या क्रमांकाला, अशा उलट सुलट येऊ शकतं. त्यामुळे आपण सोडवत आलेला असतो आणि क्रम माहित असतो, आपण त्या पद्धतीने सोडवायला प्रयत्न करतो आणि उत्तर चुकतं. तर वरती तुम्ही प्रश्न आवर्जून वाचला पाहिजे. वेगळी आकृती आहे, समान आकृती आहे, आरशातील प्रतिमा आहे, समसंबंध आहे, आकृतीचा भाग शोधायचा आहे, घडिया काप आहे, कुठला प्रकार आहे तो प्रश्न वाचायचा आणि मगच त्याचं उत्तर शोधण्याचा काय करायचा प्रयत्न करायचा आहे. लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे किंवा पुढचा मुद्दा आहे, उत्तर काढताना गाळण पद्धतीचा वापर करा. तुम्ही पर्यायाचा उत्तर आहे बरोबर आहे, आकृती शोधताना गणिताचा उत्तर काढत असताना एककापर्यंत उत्तर काढा. उत्तर शोधताना चारी पर्यायाचा पडताळा घ्या. चारी पर्याय पर्याय पडताळून चार पर्याय आहेत तर मला उत्तर पहिलं सापडतंय पण मी नाही लिहिलं, हे आहे का तर असू शकतं, हे आहे का नाही, हे आहे का नाही, हे पण नाही, मग पहिलं आहे तर पहिल्या ह्याला इथं बारकीची छोटीशी टिक मारा आणि त्याच्यानंतर मग तुमच्या असणारे चार वर्तुळ जे ओएमआर शीटवर आहे ते तिथं बरोबर उत्तर तुमचं काय करा, काळं किंवा तुम्हाला ज्या रंगाचा काळं किंवा निळं, या दोन रंगाचं निळं लाल पिवळा जांभळा असले काय कलरचे पेन तिथे काय रंगरंगोटी करायला तुम्ही जाऊ नका. काळा किंवा निळा एकाच रंगाच्या पेनानं तुम्हाला काय करायचं आहे त्या ठिकाणी उत्तर रंगवायचं. त्यामुळे गाळण पद्धतीनं काटछाट पद्धतीनं उत्तरापर्यंत पोहोचा, म्हणजे तुमचं अचूक उत्तर निघेल आणि बरोबर उत्तर इथे टिक मारल्यानंतर उत्तर काय करा रंगवा, कारण ह्याचा निकाल लागत नाही. तुम्हाला अंदाज घ्यायसाठी तुमचे उत्तर किती बरोबर येत आहेत किती चुकतायत यासाठी तुम्हाला ह्या टीका खूप महत्वाच्या आहेत. नंतर तुमचे शिक्षक तुमचे पेपर चेक करणार असतील तर त्यामुळे उत्तर काढताना गाळण पद्धतीचा वापर करा, इलिमिनेशन मेथडचा वापर करा, त्या ठिकाणी तुम्हाला काय होईल योग्य उत्तरापर्यंत जाण्यासाठी मदत होईल. पुढचा नववा मुद्दा जो आहे तो मुद्दा काय तर काढलेले उत्तर ओएमआर उत्तरपत्रिकेवर खात्रीपूर्वक रंगवायचं. आता आपण काय करतो, टिक मारतो आपण इकडचं एक नंबरला आणि रंगवताना भलतच रंगवतो, असं लय वेळा होतं. आणि परीक्षा नंतर अशा लय सर उत्तर काढलं आणि भलतं रंगवलं, ह्या चुकीला माफी नाही, लक्षात घ्या. त्यामुळे उत्तर जे काढलेलं आहे तेच उत्तर तुम्ही ओएमआर उत्तरपत्रिकेवर रंगवताय का नाही याची खातर जमा करा व्यवस्थित. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, क्रमांक तीन, एक्केचाळीस तीन, एक्केचाळीस म्हणत म्हणतच तिथं जावा आणि बरोबर त्या ठिकाणच्या असणाऱ्या उत्तराला बरोबर तंतोतंत गोल रंगवा, बाहेर पण घालवू नका, अर्धा पण ठेवू नका. आणि उत्तर चुकलं डबल रंगवायला नादाला लागू नका, उत्तर ते तुमचं चेकच केलं जाणार नाही, उत्तर चुकणार आहे तुमचं. ब्लेड पान वापरू नका, व्हाईटनर वापरू नका, कुठल्याही प्रकारचं केमिकल वगैरे वापरू नका, खाडाखोड करू नका. जर तुमचं उत्तरपत्रिका खराब झाली, फाटली, ती उत्तरपत्रिका चेक केली जात नाही, हे लक्षात घ्या. त्या हॉल तिकीटवर तुमच्या त्या पद्धतीनं तुमचं ते मेन्शन केलेलं आहे किंवा त्या आलेल्या प्रश्नपत्रिकेवर तशा पद्धतीने सूचना असतात, त्या सूचना पहिल्यांदा काय करायचा, काळजीपूर्वक वाचायचे आहेत. त्यामुळे तुम्हाला समजेल की आता काय करायचं. आणि एवढ्या पेपर सोडवून सुद्धा जर ह्या चुका होत असतील तर याचा अर्थ आपण अभ्यास काय बरोबर केलेला नाही. पुढे बघा, आणि शेवटचा ह्या ठिकाणचा मुद्दा जो आहे तो म्हणजे अवघड वाटणारे प्रश्न आहेत. काय काय वेळे काय होतं, पेपर सोडवताना सुरुवातीला आपल्याला एखादा दुसरा प्रश्न काय होतो, अवघड वाटतो. मग त्यावेळी टेन्शन होतं, ह्यो अवघड वाटतोय प्रश्न सोडवता येत नाही, काय होत नाही. आकृत्यामधला एखादा प्रश्न असू शकतो, गणितामधला एखादा प्रश्न असू शकतो किंवा मराठीमधला एखादा प्रश्न असतो. शक्यतो पेपर सोडवताना सलग पेपर सोडवा. काही जण काय करतात, मराठी पहिल्यांदा घेणार, पुन्हा बुद्धिमत्ताकडे जाणार, नंतर गणित सोडवणार. कोण गणित तिकडे सोडवतो, कोण मराठी सोडवतो, नंतर गणित. यांना काय होतं, मग सलग पेपर सोडवा, राहता भाग इकडचा तिकडचा होऊ शकतो, त्यामुळे सलग शक्यतो पेपर सोडवा. जसं तुम्हाला शिक-, शिक्षकांनी सांगितले त्या पद्धतीने तुम्ही सोडवा, जसे सराव तुम्ही सोडवलं केलेला आहे तसं सोडवा. आणि शक्यतो सलग पेपर सोडवला तर एखादा प्रश्न राहण्याची शक्यता कमी राहते. कारण काय होतं, आपण सलग पेपर सोडवत असताना बरोबर उत्तर रंगवत जातो. एखादा प्रश्न जर अवघड वाटला तर तेवढाच प्रश्न मागं ठेवताना आठवणीनं प्रश्नपत्रिकेत त्या ठिकाणी गोल करा. उत्तरपत्रिका खानाखुणा करू नका, ओएमआर शीटवर कुठल्या प्रकारच्या खानाखुणा करू नका, तिथं गोल करून ठेवा आणि तो प्रश्न सोडलाय का आठवणीनं तिथं, आणि त्यानंतरचा पुढचा प्रश्न मी रंगवतोय का याची काळजीनं तो पुढचे प्रश्न सोडवत जावा. आणि शेवटी वेळ राहिल्यानंतर आठवणीनं काय करायचंय, तो प्रश्न सोडवायचा आहे. कारण तुम्हाला प्रत्येक विभागामध्ये तीन विभाग आहेत, बुद्धिमापन चाचणी, अंकगणित आणि भाषा परीक्षण. तिन्ही विभागामध्ये स्वतंत्रपणे तुम्हाला पास व्हावं लागतं, ती सगळा पूर्णपणे पेपर तुम्हाला सोडवावा लागतो, त्याशिवाय तुमचं सिलेक्शन होत नाही. तुम्हाला तिन्ही विभागामध्ये स्वतंत्रपणे पास व्हावं लागतं, सगळे प्रश्न तुम्हाला अटेम्प्ट करावे लागतात. एखादा प्रश्न तुमच्याकडे गाळण म्हणजे राहिलाच तर मग त्यामुळे तो प्रश्न ऑलरेडी तुमचा तो मार्क तुमचा गेलेला आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तुमचं मेरिट ऑलरेडी इतर मुलांच्या मानाने एका मार्काने कमीच राहणार आहे तुम्ही. त्यामुळे शक्यतो काय करा, सर्व प्रश्न सोडवणं हे तुमचं पहिलं ओपिनियन आहे. आणि त्याच्यानंतर सर्व प्रश्न सोडवत असताना जर एखादा प्रश्न जर अवघड वाटत असेल तर मागं ठेवून तो आठवणीनं सोडवलाय का नाही याचीही काळजी तुम्ही घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं मला वाटणारे परीक्षेसाठी जे आवश्यक मुद्दे होते ते या ठिकाणी तुम्हाला दहा मुद्द्यांच्या द्वारे मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेला आहे. कारण अनेक वर्षाचा अनुभव पाठीशी असल्यामुळे मुलांच्याकडून ज्या चुका होत आहेत त्या चुका मी अभ्यासलेल्या आहेत, मी पाहिलेल्या आहेत आणि त्या चुका तुमच्या होऊ नयेत म्हणून मी काय केलेलं आहे, हा व्हिडिओ घेऊन आलोय. तुमच्या सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी, शिक्षकांनी आवर्जून व्हिडिओ पाहायचा आहे. आणि जाता जाता तुम्हाला माहिती सांगतो की जर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण या पेपरची फायनल योग्य आणि अचूक उत्तरसूची तुम्हाला आपल्या चॅनलवरती परवा दिवशी अठरा तारखेला संध्याकाळी मिळणार आहे. त्यामुळं तुमच्या मुलांनी त्या उत्तरावर टीका मारून आण-, आणाव्या आणि त्यानंतर मी संध्याकाळी टाकल्यानंतर व्हिडिओ पहा आणि त्यानंतर तुमच्या मुलांनी काय करा, ते उत्तर चेक केल्यानंतर तुम्हाला गेल्या वर्षी आपण काढलेलं उत्तर बरोबर होती आणि ते ज्यांनी, ज्यांनी उत्तर बरोबर होती त्या त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी यश मिळालं होतं. आपल्या ठिकाणी आपल्या चॅनलवरती अचूक आणि योग्य माहिती पुरवली जाते. याही पेपरची अचूक आणि योग्य उत्तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळणार आहेत. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा की जेणेकरून त्यालाही त्यांनाही याचा फायदा होईल. आणि शेवटी जाता जाता सगळ्यांना पुन्हा एकदा माझ्याकडून सर्व परीक्षार्थींना, सर्व नवोदय धारक होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला, विद्यार्थिनीला, शाळांना, शिक्षकांना, पालकांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. हे यश तुमचं आहे, तुम्ही सर्वांनी मनापासून अभ्यास केलेला आहे आणि देव करो, ईश्वर करो, प्रभू करो, तुमच्या वाट्याला ते घेतलेल्या मेहनतीचं फळ तुमच्या वाट्यामध्ये नक्कीच भगवान टाको एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी माझा हा व्हिडिओ थांबवतो. तोपर्यंत bye bye, good bye, take care. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.